चल
एक पत्राचा सॅम्पलचा फोटो बी काढू आपण. एक पत्राचा सॅम्पल फोटो काढ.
विचारा सगळं.
अभिमन्यू पवार यांचा तुमच्या या योजनेला विरोध आहे का?
येस सर, अभिमन्यू पवार यांचा हेतू असा आहे की हे पाणी तिकडे औशाला न्यायचं आणि हे पाणी औशाला न्यायचं, त्यामुळे ते बीजेपीचं असल्यामुळे कदाचित इकडून या योजनेचा पाठपुरावा चालू नाही. म्हणजे राणा जगजितसिंह पाटील या योजनेचा म्हणावा तसा फॉलोअप घेत नाहीत, केवळ तोंडाला पाणी पुसायचं आणि प्रकरण पुढे नेऊन द्यायचं. आणि हे लोक सिंपल लोक आहेत, साधे लोक आहेत, या लोकांना अशीच वेळ मारून न्यायची आणि ही योजना अशीच पेंडिंग पाडायची आणि प्रशासकीय मान्यता मिळाली किंवा तांत्रिक मान्यता मिळाली म्हणत राहायचं फक्त. हे कदा कदाचित अभिमन्यू पवार यांच्या दबावाखाली येऊनच चालू आहे. दुसरी गोष्ट सर, या योजनेमध्ये सर्वाधिक पाणी जर कुठं चाललंय तर निलंग्याला चाललंय. निलंगा साईडला ते तिकडचे आमदार जलजागर यात्रा काढतायत. ते जलजागर यात्रा काढतात, सगळ्यात जास्त पाणी ते डे नाईट पाणी येतात खालून माकणी धरणातनं. माकणीचे दरवाजे कधी उघडले जातात, पण आपल्या धाराशिव जिल्ह्यामधल्या एकाही लोकप्रतिनिधीचं असा वॉच नाही की माकणीचं पाणी नेमकं आपल्याकडे यायलंय का नाही, का राहिलंय का नाही. सगळं पाणी हे निलंग्याला चाललंय आणि तिकडे जलजागर यात्रा आहे आणि आमच्याकडे गोरगरिबाला घागर यात्रा करावं लागतं गावाकडे. अशी कंडिशन आहे आमची. हे सर्वात मोठा सर आत्ताच्या घडीला धाराशिव या या तेवीस गावातनं सर जवळजवळ दहा हजार पत्र शेत मायबाप शेतकऱ्यांनी लिहिलेले आहेत. त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांना हे भूमिका पटवून सांगून त्यांना पत्र वाचून दाखवून तरी बऱ्याच जणांनी पत्र लिहिलेत. ते सांगतात की एवढं मोठी योजना की या पत्राची दखल घेणं सर, दहा हजार पत्र म्हणजे मोठी घटना नाही सर. दहा हजार पत्र म्हणजे ही खूप मोठी घटना घटना आहे. दहा हजार पत्र आज जिल्ह्यातून चाललेत. पण माझं तरी म्हणणं आहे अजूनही आमदार साहेब या घटनेवर काहीही बोलणार नाहीत अजूनही.
मर्जी राखली चालली का? मर्जी राखली चालली का वाटतं?
हा, त्यांची त्यांची मध्ये राखली चालली बस, पुढचं काय विषय. त्यांनी काही करून पेंडिंग पडा, हा विषय पेंडिंग पडा आणि एक असं बोला फक्त की प्रशासकीय मान्यता मिळणार आहे फक्त असं म्हणा. आणि हे शेतकरी दादा आमचे करायला खलास वेळ नाही की एकदा हा महिना टळला सर, पुढचं पाच वर्ष इकडं कुणीही बघत नाही.
आमदार चौधरी.
सर आम्हाला येणाऱ्या विधानसभेला जर आमच्या मायबाप शेतकऱ्यांना न्याय नाही दिला सर, आम्ही तेवीस गावामध्ये ह्या मतदानावरती आम्ही बहिष्कार टाकू किंवा या आमदार खासदार आमदारांना ज्यांना आपल्याला उभं राहायचं आहे ते सत्ताधारी आणि जे उभा आहेत ते त्यांना या गावामध्ये आम्ही येऊ देणार नाही. थोडक्यात असा समजा की त्यांना जागोजागी आमच्या प्रश्नाला त्यांना उत्तर, शेतकऱ्याच्या प्रश्नाला त्यांना उत्तर द्यावे लागतील.
दोन मिनिटं, दोन मिनिटं. हा.
चालू करू सर. सुरुवातीला सर्व पत्रकार बांधवाचे आभार मानतो.